News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी घेतले संत गजानन महाराज यांच्या समाधीचे दर्शन. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात येताच मंत्री महोदय गजानन चरणी लीन. प्रतापराव जाधव यांनी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच यांचे बुलढाणा जिल्ह्यात आगमन झाले आणि आज सकाळी प्रतापराव जाधव यांनी शेगाव येथे संत गजानन महाराज यांच्या मंदिरात जाऊन समाधीचे दर्शन घेतले. आज संत गजानन महाराज या पालखी आषाढी एकादशी निमित्त विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे आणि या पालखीमध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव सहभागी झाले. त्यांनी वारकऱ्यांना अभिवादन करत संत गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. यावेळेला श्री संत गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर प्रतापराव जाधव ज्यावेळेला बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रथमच मंत्री म्हणून आले, त्यावेळेला त्यांनी पत्रकाराशी संवाद साधत असताना काय म्हटलेलं आहे, आपण ते पाहूया.
मंत्री साहेब, आज आपण मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या जिल्ह्यात आलात आणि गजानना चरणी लीन झालात, काय भावना आहे?
हे बघा, संत श्रेष्ठ संत श्री गजानन महाराज हे आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि मी माझ्या जवळपास सगळ्या प्रत्येक कामाची सुरुवात ही संत गजानन महाराजांचं दर्शन घेऊन, त्यांचे आशीर्वाद घेऊनच त्या ठिकाणी करतो. प्रत्येक निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरताना असेल, निवडून आल्यानंतर असेल आणि आज मला केंद्रामध्ये जे मंत्रिपद मिळालं त्याचंही काम आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुरू करत असताना जिल्ह्यात सर्वात प्रथम आगमन प्रसंग मी श्री संत गजानन महाराज या ठिकाणी दर्शन घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन आता जिल्ह्यामध्ये कामाला सुरुवात करणार आहे.
आज खऱ्या अर्थानं गजाननाची पायदळवारी जी आहे ही पंढरपूरसाठी मार्गस्थ झालेली आहे. या निमित्तानं काय नेमके आपण साकडं घातलेला आहे गजानन?
हे बघा, मी आणि माझे सर्व कुटुंबीय अनेक पिढ्यापासून आम्ही सुद्धा वारकरी आहोत आणि जवळपास माझ्या पंढरपूरच्या माझ्या सुद्धा 39 वाऱ्या याच्या अगोदर आषाढीच्या वाऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. आता या वर्षीची सुद्धा 40वी वारी पूर्ण होईल. कोरोनाच्या काळात दोन वाऱ्या कमी झाल्या, नाहीतर 42 झाल्या असत्या. आणि संत गजानन महाराजांची जी पालखी पंढरपूरला प्रस्थान करते, मला वाटते साधारणतः किमान 2-3 वेळा तरी रस्त्यामध्ये कुठे.